सुरू.
डावळ्या पावळ्याची खिल्लारी जोडी, डावळ्या पावळ्याची खिल्लारी जोडी, जुंपून आणील तेव्हा ग माझा बंधू राजा येईल, मला माहेराला नेईल. माझा बंधू राजा येईल, मला माहेराला नेईल. या इवल्याशा बहिणीचा हा इवलासा संसार, या इवल्याशा बहिणीचा हा इवलासा संसार, मग सदा सुखी राहो, ही सदा सुखी राहो ग चिली पिली चार, ग चिली पिली चार. मग आठवण येईल भाऊ बीजेचा, आठवण येईल भाऊ बीजेचा, सणा येईल तेव्हा ग माझा बंधू राजा येईल, मला माहेराला नेईल. माझा बंधू राजा येईल, मला माहेराला नेईल.